भीमा नदीपात्रात अवैधरित्या वाळू उपसा व वाहतूकबाबत पंढरपूर येथील भीमा नदीपात्रात संपूर्ण तालुक्यात नदीकाठच्या गावांमध्ये व शहर पंढरपूर येथे अवैधरित्या वाळू उपसा व वाहतूक केली जात आहे. नदीपात्रामध्ये होड्या व पंचेचाळीस याऱ्यांच्या सहाय्याने व शंभरच्या वरती होड्या रात्रंदिवस अवैधरित्या वाळू उपसा करीत आहेत व वाळू वाहतूक करीत आहेत. सदरच्या वाळू उपसा व वाहतुकीस पालकमंत्री, महसूल मंत्री, जिल्हाधिकारी का अन्य कोणाची परवानगी आहे काय? सदरच्या अवैध व्यवसाय माननीय तहसीलदार सचिन लंगुटे व माननीय सचिव इथापे साहेब यांच्याकडे वारंवार लेखी तक्रारी व तोंडी तक्रारी प्राप्त झाल्या आहेत, परंतु त्यास दोघेही कर्तव्यदक्ष अधिकारी केराची टोपली दाखवत आहेत. वाळू वाहतूक करणारे टिप्पर, टेम्पो, पिकअप हे बऱ्यापैकी बिना नंबर प्लेटचे व जुनी व कालबाह्य वाहने आहेत. त्यामुळे एखादा अपघात झाल्यास या वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनांची कागदपत्रे, विमा व ड्रायव्हिंग लायसन्सही नसते, अशी अनेक प्रकरणे झाली आहेत. याकडेही सर्व शासन प्रशासन अधिकारी दुर्लक्ष करीत आहेत. तरी वरीलपैकी अवैध वाळू उपसा व वाळू वाहतूकवर काय कारवाई होणार आहे का? का हे असेच चालू राहणार आहे? त्यामुळे अनेक नागरिक त्रस्त आहेत. अनेकांचे नातेवाईक यामुळे जीवाशी गेले आहेत. शासनाने याकडे गांभीर्याने घ्यावे.